लेखाच्या शीर्षकातच कुतूहल निर्माण होते. घरं घर करतात यामध्ये काय असेल असे मला वाटायला लागले आणि एक अभिनेत्री हे घरांवर काय कसं लिहिणार आहे याचीही उत्सुकता वाटायला लागली. हळूहळू जसा मी पुढे जात राहिलो तसं मला कळलं की या घरांकडे तुम्ही अगदी वेगळ्या दृष्टीने पाहत आला आहात. खरं म्हणजे हे वेगवेगळ्या चित्रपटांमधले घरांचे सेट, जशी लहानपणी भातुकली खेळायची तसाच हा प्रकार. घर करायचं भातुकलीमध्ये समजायचं हे आपलं घर आहे आणि त्याप्रमाणे जशी लहान मुलं प्रत्यक्ष जणू घरच आहे असं समजून स्वयंपाक करणं वगैरे करत राहतात, त्या दृष्टिकोनातून आपण अभिनेत्री म्हणून ज्या ज्या चित्रपटात काम केलं त्या त्या चित्रपटाच्या कथेप्रमाणे असलेली वेगवेगळ्या प्रकारची घरं आणि त्याचे तुमच्याशी जोडले गेलेले नाते ह्याचा जो आपण उहापोह ह्या लेखात केला आहे तो खरोखर अंतर्मुख करणारा आहे. कथा, त्यामधील अभिनय एवढंच सर्वसाधारण रसिक बघतो, पण ते कुठल्या घरात काय घडतंय याकडे सहसा माणूस इतक्या बारकाईने बघत नाही. पण तुम्ही अभिनेत्री असूनही प्रत्येक घराशी आपला ऋणानुबंध जोडता आणि ते ते घर सोडताना तो चित्रपट संपल्यावर एखादी अभिनेत्री अभिनेता ते विसरून गेला असता, परंतु तुम्ही त्याचा एक वेगळा असा भावबंध या लेखामध्ये मांडला आहे. तुमचं स्वतःचं घर आणि ही घरं, त्याचप्रमाणे माहेर सोडताना वाटलेली हुरहुर याचाही जो पट आपण उभा केला आहे तो चटका लावून जाणारा आहे. योगायोगाची गंमत अशी की मी देखील निदान हल्ली मालिकांमध्ये कोणतं घर आहे, ते घर दुसऱ्या कुठल्या मालिकेत पुन्हा वापरलं आहे, अशा तऱ्हेने पाहण्याचा प्रयत्न करत आलो आहे. उदाहरणार्थ, मी जर चुकत नसेन तर चार दिवस सासूचे मध्ये जो बंगला होता तो पुढे अनेक मालिकांमध्ये वापरलेला मला आढळलेला आहे. तसंच अलीकडे शुभंकरोती ह्या मालिकेमध्ये जे चांगलं भव्य घर होतं तेच लग्नाची बेडीमध्ये स्टार प्रवाहावरती दाखवलं आहे हे माझ्या लक्षात आलं. घरं ही देखील व्यक्तिमत्व असलेली आणि त्यामध्ये राहणाऱ्या माणसांशी नातं जुळवणारी असतात याचा आपण येथे नवा प्रकाश पाडला आहे आणि म्हणूनच हा लेख अगदी आगळा वेगळा आहे. त्याबद्दल तुमचे अभिनंदन आणि शुभेच्छा. धन्यवाद. मी सुधाकर नातू, 78 वर्षांचा ज्येष्ठ नागरिक. मी सध्या वाचन जास्त न करता स्मार्टफोनवर, ब्लॉगवर काही ना काहीतरी बडवत आलो आहे आणि अशा वेळेला मला वाटलं आपण वेगळ्या प्रकारे प्रतिसाद द्यावा म्हणून हा प्रपंच.